शहरात पहिल्याच पावसात 30 ठिकाणी पाणी साचलंय. मुंबई महापालिकेनं नालेसफाईच्या कामाचा आढावा घेतलेला आहे. छोटे नाले साफ न केल्यानंच पाणी साचल्याचं लक्षात येत आहे. विक्रोळीतील नालेसफाईच्या कंत्राटदाराला 25,000चा दंडही आकारण्यात आलेला आहे. खरं तर अजूनही अगदी पूर्ण क्षमतेनं पावसाला सुरुवात झालेली नाहीये. आत्ता सुद्धा सध्या पावसाची उघडीपच आहे, मधूनच पावसाची एखादी सर येते. असं असताना सुद्धा पहिल्याच पावसात शहरात 30 ठिकाणी पाणी साचलेलं होतं. त्यानंतर मुंबई महापालिकेनं नालेसफाईच्या कामाचा आढावा घेतलाय. छोटे नाले साफ झालेले नाहीयेत, त्यामुळेच पाणी साचल्याचं लक्षात आलेलं आहे. आणि या दरम्यानच विक्रोळीत नालेसफाईचं कंत्राट ज्याला देण्यात आलेलं होतं त्या कंत्राटदाराला कामात हलगर्जीपणा केल्यामुळे 25,000चा दंड ठोठावण्यात आलेला आहे.
Zee 24 Taas.